Sarjansheel News, चला मने उलगडूया.
तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आणि सोशल मिडियाच्या माध्यमातून सध्या सायबर गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढल्याने अनेक नागरिक याला बळी पडत असून त्याचे आर्थिक नुकसान, मानसिक त्रासही त्यांना होत आहे. यातून काही आत्महत्येचा मार्गही स्वीकारला. त्यामुळे याबद्दल नागरिकांना जागरूक करण्याकरिता आता पुणे पोलीस विभागातील सायबर पोलीस कर्मचाऱ्यांनी पुणे पुस्तक महोत्सवात प्रबोधनाचे काम सुरू केले असून इथे येणाऱ्या नागरिकांना एकोणीस तीस या हेल्पलाईन बद्दल माहिती दिली जाते. सायबर चोरट्यांपासून कशा पद्धतीने सावधानता बाळगली पाहिजे याचे मार्गदर्शनही यावेळी पुणे सायबर पोलीसच्या पोलीस महिला कर्मचारी बालिका बिटले, सुनयना मोरे, रोहिणी कर्डुले यांनी केले आहे.
नमस्कार, आम्ही सायबर पोलीस स्टेशनकडून अ, इथं आलेलो आहोत पुणे पुस्तक महोत्सवामध्ये आणि आमचं एकच इंटेन्शन आहे की सायबर फ्रॉड सध्या खूप जास्त प्रमाणामध्ये वाढत चाललेले आहेत आणि हे पुणे पोलिसांतर्फे, सायबर पोलीस स्टेशनतर्फे हे एक पॉम्पलेट तयार करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये सायबर फ्रॉड कोणकोणत्या प्रकारचे होतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अ, कुठं रिपोर्ट करायला पाहिजे ही याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. तुमचे आर्थिक फ्रॉड झाले असतील तर एकोणीस तीसला तुम्ही कॉन्टॅक्ट करायला हवा. तुमचे जर मोबाईल हॅक झाले असतील, इन्स्टावर इन्स्टा हॅक झाला असेल आणि जे फोटोग्राफी वगैरे हे जे प्रकार सुरू आहेत सध्या, त्याच्यासाठी तुम्हाला कुठं कॉल करायला हवा ही वन नाईन फोर फाईव्ह. तर याच्या संदर्भामध्ये आम्ही ह्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. आमचं फक्त एकच इंटेन्शन आहे की सायबर फ्रॉड जे काही वाढत चाललेले आहेत ते जास्तीत जास्त कमी व्हावेत आणि त्याच्यासाठी हा एक छोटासा खारीचा वाटा आम्ही उचललेला आहे.
आता बिटले मॅडमने आम्हाला अं, हे पॅम्पलेट दिलं आणि फोन हॅकिंग फोन हॅक झाला, त्याच्यानंतर चोरीला गेला, तुमचा फोन चोरीचा आहे का वगैरे झालं तर कुठे कॉल करावा, काय करावं याच्या संदर्भात माहिती दिली. It is very important आणि मला वाटतं खूप चांगला उपक्रम आहे हा पोलिसांचा, कारण बऱ्याच वेळेला आपल्याला कळत नाही की हॅक झाला फोन किंवा मग काही आपल्या बरोबर सायबर फ्रॉड झाला तर काय करावं, त्या संदर्भात कुठे कॉल करावा आणि अं, काय करावं हे हे अतिशय महत्वाचं त्यांनी सांगितलेलं आहे.